आपण पाहत आहात लक्षवेध News Network, अचूक वेळ अचूक बातमी.
सोलापूर पुणे महामार्ग सुशील कुमार शिंदेच्या कार्यकाळात झाला का? कधी झाला? सोलापूर पासून पुण्याला जाणारा चार पदरी राष्ट्रीय महामार्ग जो आहे हा केंद्र सरकारच्या मोदी साहेबांचा विचाराचा खासदार या सोलापूरकरांनी निवडून दिल्यानंतर त्या ठिकाणी झाला. सोलापूर पासून नांदेडला औरंगाबादला जाणारा चार पदरी मार्ग, तुळजापूरला जाणारा मार्ग तयार झाला. सोलापूरवरून अक्कलकोट जाणारा चार पदरी मार्ग तयार झाला. सोलापूरवरून विजापूरला जाणारा, सोलापूरवरून हैदराबादला जाणारा, सोलापूरवरून सांगोल्याला जाणारा, सोलापूरवरून पंढरपूर मार्ग, पालखी मार्ग जो आळंदीपर्यंत जाणारा चार पदरी मार्ग हा या मागच्या दहा वर्षामध्ये मोदी साहेबांच्या कार्यकाळामध्ये झाला. तुम्ही म्हणताल तुम्ही तर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, यापूर्वी तर तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या विरोधात बोलत होता, परंतु अजितदादांच्या नेतृत्वामध्ये मोदी साहेबांच्या विकासाच्या प्रवाहामध्ये सामील होण्याच्या करता ज्या प्रयोजनाकरता लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही निवडून जातो, लोकप्रतिनिधी म्हणून आमदार होतो, लोकप्रतिनिधी म्हणून खासदार होतो, हे निवडून जाण्याचं जे प्रयोजन आहे ते प्रयोजन फक्त लोकांना भावनिक करणं हे नाही आहे. लोकांच्या करता आम्ही काय कामं करतो, कुठले प्रश्न आम्ही लोकांचे सोडवतो, लोकांच्या अडीअडचणी आम्ही जर सोडवू शकत असू तर आम्हाला त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून घेण्याचा अधिकार आहे. आज मोदी साहेब देशाचे पंतप्रधान होणार आहेत, तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान होणार आहेत. मला सांगा, आज काँग्रेस पक्षाची अवस्था काय आहे? तीस चाळीस पक्ष एकत्र आले तरी सुद्धा त्यांचा मेळ नाही. ममता बॅनर्जींनी स्वतंत्रपणे निवडणूक लढवायचा निर्णय घेतला. आम आदमीवाला तर जेलमध्ये जाऊन बसला. बाकीचे अजून जम्मू काश्मीर असेल की अजून कुठल्याही राज्यामध्ये त्या मुफ्ती कुठल्या महबूबा मुफ्ती यांनी स्वतंत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. जेवढे म्हणून इंडिया आघाडीमध्ये एकत्र आले होते ते सगळे आपापल्या मार्गाने स्वतंत्रपणे निवडणुका लढवत आहेत. यांना स्वतःला एकत्र होता आलं नाही, एकत्र येऊन या देशाच्या पंतप्रधान पदाचा उमेदवार ठरवता आला नाही. इकडे मात्र एनडीए मध्ये एकमुखी पंतप्रधान पदाचं नाव आहे म्हणजे नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान झाल्यानंतर मागच्या दहा वर्षामध्ये या संपूर्ण देशाची अर्थव्यवस्था अशा ठिकाणी गेली, जर्मनी आणि जपान सुद्धा मागं पडलं. जगामध्ये तिसऱ्या क्रमांकाला अमेरिका, चीन आणि तिसऱ्या नंबरला भारत येऊन बसला. ही फार मोठी आपली उंची या देशानं गाठली. हे राष्ट्रीय महामार्ग होतात म्हणजे याला सुद्धा सोलापूर पासून पुण्यापर्यंत जायचं म्हटल्यानंतर पाच हजार दहा हजार कोटी रुपयाचा खर्च येतो. एवढे पैसे आज आपल्याला माहित आहे, एक किलोमीटरचा रस्ता करायचा म्हणलं तर किमान आपल्याला चाळीस ते पन्नास लाख रुपये खेड्यापाड्यातल्या रस्त्याला खर्च येतो. एवढा मोठा राष्ट्रीय महामार्ग करायचा म्हटल्यावर किती निधी लागणार आहे?
असा पैसा आपल्या जिल्ह्यामध्ये जर यायचा असेल तर केंद्रामध्ये आपल्या विचाराचा खासदार असला पाहिजे, केंद्रामध्ये आपल्या विचाराचं सरकार असलं पाहिजे. आणि त्याच्याकरता म्हणून आपल्याला रामभाऊ सातपुतेला निवडून द्यायचा आहे. प्रणितीताई शिंदे त्यांच्याबद्दल व्यक्तिगत अक्कस असण्याचं कारण नाही, परंतु सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेल्या त्या एक कन्या आहे, लाडक्या कन्या आहे. ताई आमची लाडाची नाही काहीच कामाची, बरोबर आहे ना? कारण कामाची काहीच नाही. उद्या खासदार म्हणून समजा निवडून पण आली एक वेळ गृहीत धरा, केंद्र केंद्रामध्ये राहुल गांधी काही पंतप्रधान होणार नाही. आज पन्नास खासदार आहेत, लईत लई लई जोर बैठका मारल्या, अजून एखादी पदयात्रा काढली तर पन्नास शंभर वर जाईल. परंतु तीनशे आपल्याला दोन किती लागतात बहुमताला? दोनशे साधारण पंच्याहत्तरच्या वर जागा लागतात, दोनशे बहात्तर जागा लागतात. आता मी सांगितलं ममता बॅनर्जी इकडे, ह्याचं तोंड तिकडं, त्याचं तोंड तिकडं, कुणी एकत्र नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये सुतराम शक्यता नाही आहे. ज्या उद्या जर बाकीचे पक्षाच्या उद्या यांच्या जर तसं काही झालं, अक्षरशः कुस्ती मारामारी होईल, मी होणार का तू होणार म्हणून. ती जनतेनं पण ओळखलेला आहे. इथं कुस्ती नाही काय नाही, एकमुखी एकमुखी ठराव आहे नरेंद्र मोदींच्या नावचा. त्यामुळे इथं कुठलाही वादंग नाही. चुकून कुठली आपल्या हातून चूक व्हायला नको. पाच कोटीच्या खासदार निधी व्यतिरिक्त काही मिळणार नाही. परंतु जर रामभाऊ सातपुते खासदार म्हणून जर निवडून आपण सगळ्यांनी मिळून पाठवले, आज उजनी धरणाच्या पाण्याची आपल्याला आवश्यकता आहे. उजनी धरणामध्ये जो गाळ साठलेला आहे तो गाळ जरी काढला तर उजनी धरणाची जी पाणी साठवण्याची क्षमता आहे ती दुपटीने वाढू शकते. परंतु तो गाळ काढायचा म्हटलं जवळपास साठ हजार कोटी ते एक लाख कोटी रुपयाचा खर्च आहे. मला सांगा, एका धरणाचा गाळ काढायला राज्य सरकारकडे एवढे पैसे असतील का? जर आपला खासदार खमके असेल तर लोकसभेमध्ये आवाज उठवेल, देशाच्या पंतप्रधानाला साकडं घालेल की उजनी धरण जे तो राष्ट्रीय प्रकल्प म्हणून घोषित करा. उजनी धरण जर राष्ट्रीय प्रकल्प म्हणून जर घोषित केला आणि केंद्र सरकारनं देशाच्या जलनीतीमध्ये उजनी धरणाचा समावेश केला आणि त्याचा गाळ काढला, आपलं शिरापूर असेल, मोहोळ असेल किंवा उजनी धरणातून जिथं जिथं अक्कलकोट पर्यंत आपल्याला पाणी न्यायचं असेल तरी सुद्धा आपल्याला पाणी उपलब्ध होऊ शकतं. सोलापूरच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुद्धा मार्गी लागू शकतो. जलवाहिनीमध्ये कमी पडणारं पाणी सुद्धा उपलब्ध होऊ शकतं. पिण्याचं पाणी असेल, शेतीचं पाणी असेल, याच्याकरता प्रचंड मोठ्या प्रमाणावर निधी लागणार आहे. त्याच्याकरता खमक्या अशा पद्धतीचा एक कार्यकर्ता खासदार म्हणून देशाच्या संसदेमध्ये बोलणारा असणार असायला पाहिजे आहे. नाहीतर हे सगळं गुळगुळीत आहे. यांच्या पार यांची पार्श्वभूमी अशी आहे, या संपूर्ण सोलापुरामध्ये एवढ्या वर्षाची सत्ता असताना, राज्याचे मुख्यमंत्री, देशाचे अर्थ देशाचे गृहमंत्री असताना एक उद्योग सोलापुरामध्ये आणता आला नाही.
जेवढे उद्योग होते पन्नास वर्षापासून आपल्या सोलापूर शहराचं, सोलापूर जिल्ह्याचं नाव लौकिक जो होता तो गिरणी गिरणीसाठी होता. लक्ष्मी असेल, नरसिंहजी गिरजी मिल असेल, या सगळ्या कापड गिरण्या यांच्या कार्यकाळामध्ये बंद पडल्या. लक्ष्मी विष्णू मिल पासून या सगळ्या गिरण्या ज्या आहेत, हा गिरण कामगार उद्ध्वस्त करण्याचं पाप ते सुशील कुमार शिंदे साहेबांच्या माध्यमातून झालेला आहे. तुम्हाला नवीन काही उभा करता आलं नाही, परंतु चालू असलेला उद्योग जो होता तो सुद्धा तुम्हाला टिकवता आला नाही, तो सुद्धा तुम्ही बंद पाडला. एमआयडीसी मध्ये कुठला उद्योग नाही. पुणे पुण्यामध्ये रांजणगाव असेल, चाकण असेल, या भागामध्ये किंवा मावळचा ताथवडे असेल, या भागामध्ये पंचतारांकित एमआयडीसी उभा राहिल्या. एकट्या पुणे जिल्ह्यामध्ये अकरा एमआयडीसी कार्यरत असतात आणि सोलापूरमध्ये एक एमआयडीसी नीटपणे चालू शकत नाही. त्या एमआयडीसी मध्ये जेवढे उद्योग आहेत त्यातले नव्वद टक्के उद्योग जे आहेत ते बंद पडलेले आहेत. हे तुमचं कर्तृत्व काय? प्रणितीताईने आमदार असताना काम करून दाखवलं, कुठला प्रकल्प आणून दाखवला सोलापूर शहराच्या करता म्हणून, कुठला असा उद्योग आणला, कुठली अशी कामं करून दाखवली, हे दो दोघाही बापलेकीने मिळून या सोलापूरकरांना सांगावं आणि मग अधिकार वाणीने मत मागायला यावं. तुम्हाला कुठला अधिकार आहे मत मागण्याचा? कशाच्या मुद्द्यावर तुम्ही मत मागता हे पहिल्यांदा लोकांना पटवून द्या. आता तुम्हाला तुम्हाला यापूर्वी लोकांनी संधी दिलेली आहे. तुम्हाला संधी दिल्यानंतर लोकांच्या जनतेच्या परीक्षेमध्ये पिढ्या ना पिढ्या तुम्ही नापास झालेले आहात. तीन वेळेला प्रणितीताईला आमदार केलं, आयुष्यभर सुशील कुमार शिंदेना सत्तेमध्ये ठेवलं, देशाच्या राज्याच्या पातळीवर प्रचंड मोठी पदं मिळाली, परंतु या सोलापूरकरांसाठी त्या पदाचा काडीचा उपयोग झाला नाही. या उत्तर सोलापूरमध्ये कधी आयुष्यात पाणी येऊ शकत नाही. उत्तर सोलापूरचा भूभाग जो आहे तो जमिनीपासून जास्त उंचावर आहे, म्हणून इथं उजनीचं पाणी येऊ शकत नाही. अशा पद्धतीनं या तालुक्यातल्या लोकांना फसवण्याचं, दिशाभूल करण्याचं काम केलं. परंतु अजितदादा पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथभाई शिंदे असतील, यांच्या नेतृत्वामध्ये महायुतीचं सरकार आहे. मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी या योजनेकरता निधी उपलब्ध करून दिला. ही योजना युतीच्या काळामध्ये मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना मंजूर झाली, अद्यापर्यंत चालू आहे. निधी मात्र द्यायचं काम केलं गेलं नव्हतं, ते आता मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध करून दिलेला आहे. शक्य इच्छाशक्ती असेल तर प्रत्येक गोष्ट शक्य आहे. या इच्छाशक्तीच्या माध्यमातून आपल्याला नरेंद्र मोदी साहेबांची ताकद वाढवायची आहे, केंद्राच्या सरकारला आपल्याला ताकद द्यायची असेल आणि केंद्राची मदत आपल्या जिल्ह्यात जर घ्यायची असेल तर आपल्याला तसा नैतिक अधिकार असला पाहिजे मागण्याचा. पंतप्रधानाकडे नैतिक अधिकार तेव्हा येईल जेव्हा आपण त्यांच्या विचाराचा खासदार आपण निवडून देऊ.
विकासाची कामं झाली पाहिजेत. बाकीचे भावनिक मुद्दे जे आहेत यांनी पोट भरत नाही. पोट भरायचं असेल तर जेवणच लागतं, अन्नच लागतं. लोकांना घर देण्याचं काम मोदी साहेबांनी केलं. प्रत्येक जलजीवन मिशनच्या माध्यमातून घराघरामध्ये पिण्याचं पाणी पोहोचवण्याचं काम मोदी साहेबांच्या माध्यमातून झालं. प्रत्येक शेतकऱ्याला दर महिन्याला राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून जवळपास वर्षाला बारा हजार रुपये देण्याचं काम केलं. असं अनेक ना अनेक गोष्टी आहेत ज्या व्यक्तिगत स्वरूपामध्ये तुमच्या गॅस सिलेंडर पासून त्या अशा अनेक गोष्टी सांगता येतील की प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये काही ना काही पोहोचवण्याचं काम मोदी सरकारच्या काळामध्ये झालेलं आहे. आणि त्यामुळं अजितदादांच्या नेतृत्वामध्ये विकासाच्या गंगेत आपण गेलं पाहिजे, विकासासोबत आपण राहिलं पाहिजे, याकरता दादांनी निर्णय घेतला. आमच्यासारखे कार्यकर्ते दादांच्या सोबत गेले आणि महायुतीचा धर्म म्हणून नव्हे तर देशाचं भविष्य, जागतिक पटलावर आपल्या देशाचं नाव आणि आपल्या सोलापूर जिल्ह्याच्या विकासाचा प्रश्न याच्याकरता म्हणून रामभाऊ सातपुते सारखा एक सुशिक्षित, गरीब घरात जन्मलेला, तुमच्या आमच्या वेदना जाणणारा ऊसतोड कामगारांचा मुलगा, ज्याची ज्याच्या वडिलांनी, ज्याच्या आईने या सोलापूरमध्ये ऊसाच्या फडामध्ये घाम गाळून ऊस तोडण्याचं काम केलं, त्यांचा घाम या सोलापूरच्या मातीमध्ये मिसळलाय. म्हणून हा राम सातपुते खरा भूमिपुत्र आहे, कारण या भूमीमध्ये या भूमीमध्ये याच्या आई बापाने घाम गाळलेला आहे. त्यामुळं सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्मलेले जे लोक आहेत ते त्यांची आपली वेदना समजू शकत नाही, गरिबाची वेदना समजू शकत नाही, कष्टकऱ्याची वेदना समजू शकत नाही. ज्यांना आमच्या वेदना आयुष्यात कधी ज्यांनी भोगल्याच नाहीत त्यांना गोरगरीब माणसाच्या वेदना कधी समजू शकत नाही. तो वेदना आयुष्यभर भोगलेला असा हा एक कार्यकर्ता सर्वसामान्य कुटुंबातला आहे. त्यामुळं प्रस्थापित विरुद्ध विस्थापिताची ही लढाई आहे. प्रस्थापितांना ते कुठलेही असो, जे जे म्हणून प्रस्थापित असतील, पिढ्यानपिढ्या त्यांच्या घरामध्ये सत्ता जी आहे ती पाणी भरत असेल, सामान्य कुटुंबामध्ये सत्ता गेली पाहिजे, सर्वसामान्याच्या घरात सत्ता गेली पाहिजे, सर्वसामान्य माणूस हा राज्यकर्ता झाला पाहिजे. याच्याकरता म्हणून मोदी साहेबांच्या पाठीमागं राम सातपुतेंना निवडून द्या एवढं आवाहन करतो. आणि सात तारखेला कमळाच्या बटनाच्या पुढं नान्नजकरांनी नव्हे तर या संपूर्ण उत्तर सोलापूर तालुक्यातील, सोलापूर शहरातील, या लोकसभा मतदारसंघातील प्रत्येकाने सात तारखेला कमळाचं बटन दाबून प्रचंड लाखाच्या भविमत मताधिक्याने राम सातपुतेंना निवडून द्यावा असं आवाहन करतो आणि थांबतो.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज channel. आमच्या लक्षवेध News Network चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.